तर नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर आता आपण चाललोय फार्म हाऊसला. तर बघा आता पुढं. आताच नाक्यावरून अंडी आणि हेलचा बॉक्स घेतले. अर्धा तास झाला नाक्यावर गेल्या आणि सामान घ्यायला अजून येत नाही. तर काय बोलशील, शिवा द्यायची बारी आली आता, कटाला आले म्हणा इथं गाडीत बसून बसून. पहिला बोलताना लवकर निघा ना, आता सांगताना बोलतो टाइम टायमान निघू. तर तीन वाजल्यान पोचतील गाव आहे. तर करणनी फोन केले, बोलतो पिपलासला म्हणा यायला. तर त्याला पिपलासला यायला जायला लागेल. चला बघू आता. करण शेटला घेतले आता.
याला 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 बकऱ्याचा चुस्ता द्यावा लागेल तोंडात फार्म हाऊसला पोहोचल्यावर. भंडारी किंग चालू सीझनचा सध्याचा किंग तोच आहे.
किंग मुंडी किंग पण कोणला घ्यायला थांबले आपण?
आपण घ्यायला थांबले आहोत सर श्याम भोईर यांचा सुपुत्र,
सर्वेश भोईर ना अजून श्याम भोईर यांचा सुपुत्र. आणि अजून कोण?
अजून ते घुमाट बैलाचे मालक निखिल.
लवेश शेठ येतात आता. चला बघू पुढं. लवेश शेठ शून्य मिनिटात पोहोचलेला आहे. शून्य मिनिटात क्या यो शेलार आहे ज्या बनायला बकऱ्याचा हिसाब माहित आहे.
याचे शून्य मिनिटं म्हणजे अरे चाप डाल ना उसमें.
ए दीड किलो दीड किलो तू दे, तू चाप दे.
अरे टाक टाक कर ज्या येईल त्या. हे मावशी
मावशी पाच मिनिटं पण नाही झाली तिला, असा टन मारून आले फक्त.
दिले ना, पाच मिनिटं झाले दिले. आता पैसे कोण दिले तुम्हाला?
मावशी किती झाल्या?
हो खायला आणले घरी आम्ही. बोलतो नरूचा वडापाव खायचा आहे. वडापाव खायला चला आता. यो स्पॉन्सर स्पॉन्सर लवेश तांबोली.
लतेश तांबोळी.
यो हे दोघं स्पॉन्सर आहेत आपले. संध्याकाळपर्यंत जेवायला नाही भेटला आता ना तरी चालेल. आम्ही सात जण आम्ही पोटपूजा फुल केले.
माझी मुला वडापाव तरी घाले, माझी मुला नाही ते त्याच मरत असतं गाडी
कॉमेडीचे पैसे अख्खे आम्ही घालवलं. पीठ वडापाव वीस रुपये, चारशे रुपये बिल आले वडापावचा. दहा मिनिटांनी निघलो आता. चला
मध्ये गोष्टी घेता म्हणजे
दोघांना या दोघांनाही वडापाव नाही. ठीक आहे, आला आल्या भाजी घेतली आता. दोघं अजून पण येत नाही. आम्ही सगळा सामान घेतले, ते दोघं अजून पण येत नाही.
दोन तास झाले.
दोन तास झाला का? अरे बघ आता आले, आता वेगळा चालले.
टाइमपास गेले.
मुलीने चपकोले.
नवीन ड्रायव्हर दाखव.
नवीन ड्रायव्हर आता करण म्हात्रे. लायसन नाही का आता?
नीट पोहोचला तर बरा.
हे बघू कसा पोहोचवत. बाईला गाडी तर चालवता येत
पोळा वाट बघता फार्मास जायचे.
शांत शांततेनं. पोरवा वाट बघता जेव्हा अजून पोहोचत नाही बोलत. साडेपाच वाजला आता. पोलिसांना टाकून आता मागे आल्या. मॅच जिंकली आम्ही एक. आता आता ते गोगोस येतात, त्यांच्यावर लायसन नाही, त्यांची फाटले. आता बघू काय होतं पुढं.
डायरेक्ट
येतील तेव्हा समजल. बोलतो नाश्ता करायला थांबल्या, मला नाही वाटत नाश्ता करायला थांबल्या नाही.
पाटले
त्यांची फाटली
फाटले यांच्या अर्धी. आम्ही भाई आरामान, आमच्यावर लायसन वाला माणूस आहे करण म्हात्रे, मॅन फ्रॉम पिंपलास.
डायरेक्ट.
भीती नाही वाटली का तुला पोलीस बिलीस आलेले?
मला वाटली
हा वाटली?
सगळे तुम्ही
बेकार राहिले.
डिक्कीत डिक्कीत काय ठेवले तुम्ही?
आम्हाला गाडीत पकडलेला.
डिक्कीत काय ठेवले तुम्ही?
पक्कर पक्कर
फार्म हाऊस
शेतान टाकले गाडी.
शेतान टाकले गाडी. हे बघा, शेतान घेतले फार्म हाऊस आम्ही. आता स- आतमध्ये गेल्यावर समजेल कसा होत्या. हे बघा, अख्खा झारोडा. व्ही आय पी एंट्री भाई.
जंगले जंगलान.
जंगलात आणले हवी. हे बघा, यो फार्म हाऊस, यो फार्म हाऊस आहे. फायनली एकदा फार्म हाऊस पोचल्या. चार वर्षांच्या फार्म हाऊस पोचल्या.
मला पोहता नाही.
पोचलो. सगळं लाईनीन बसल्यान, बुकल्यान. ते डबी पिएगा हेल ये चिकन बिकन खाएगा. बोलतो मराठीत बोल. काय खाशील भावा? कांदा कापतोस? कांदा कापता येतो का तुला? करणी करू का तुझ्या? इथं आता कुक आणले आम्ही. काय तलीत घेतले रे? काय तले?
आलू वडे.
आलू वडे, आलू वडे तलीत घेतले. इथं कालची डेट अयो करण शेट इथं चिकनचा राईस आता काढले. ते पेरी पेरी मिक्स करते याच्यात. बघू शेट, अरे लवकर. चटणी चिकन चालत घेतले.
प्रोटीन प्रोटीन आपला.
ते चिकन खात आता.
तुम्ही आले असेच गावचे, आम्ही देशी होता देशी.
करण चटणी चिकन बनवले. लवेश शेट खाते. पहिले उरी टाकले भाईने. पूलमध्ये आल्या पोवाला. सगळ्या पोरा उऱ्या टाकले टाकले उरी. चला आता. गाणी बघा आता, गोगोचं गाणी बघा. अं, करण कुकने कालची डेट तलीत घेतल्यान.
कलित नाही
इथं अंडी बॉईल करी घेतल्यान.
काही बी टाकतोय.
यो काही कामाचं नाही. हे बघ टाकतो, हे बघ काही. यो म- यो म- यो मसाला बघा कावरा टाकले. चिकन पुलाव राईस बनवलेला तो आता ठेवले. इथं अंडी उकारल्यान.
कांदा कच्चा थांब.
तर यावेळी आता इथं अं, आणि चिकन बनवले हो. आता इथं अंडी सोलता. सगळा सामान आले.
सगळा नाही आला.
<laughs> अजून बाकी आहे.
बाकी आहे.
त्यांच्या बाता चालल्या.
मध्ये
हे बघा,
लाखाच्या भेटतात बघा.
जाम फेकतान, जाम फेकतान.
गुलाला दोन्ही भेटले.
हो पण जाम फेकतान फेकत म्हणजे अख्खे शाल शालेंची ओल्ड स्टोरी सांगता अख्खी.
कुठून अहो कुठून फार्म हाऊस भाग्यश्री आवाज लागते नाच करती काय कॉपी करायची चिंबोरी टाकली चिंबोरी. आ, नाद करते काय? हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय.
ओके, हॉटेल मुंडी मुंडी.
चला जलपरी. आता पाण्यात टाकायचं म्हणून ते जेव- घेऊन आले नाही बा आता नंतर.
अरे मुंडी
म्हणजे हो काय झाले बा.
काय असं काही नाही, कुत्र्याला आम्ही खायला देत होतो, तो येत नव्हता.
खायला देता पण त्याला खायला नको, तो पला तो नुसता जाम वरले.
गाईज, खूप मेहनत केली पण फायनली तो भेटलाच नाही. जाऊ दे आता.
जाऊ दे आता.
एन्जॉय.
Enjoy enjoy.
Enjoy.
दरवाजा तोडला, याच्या तोंडावर येईल टाकला. सकाळचे पाच वाजता बाहेर सकाळ झाली.
सकाळ झाली तरी हे अजून झोपलं झोपलं नाही.
पण आम्ही काही अजून झोपत नाही.
नाही सांगून दिला.
हे बघा की सकाळ झाले.
हा बाबा, कावलं बी आले ते.
उजारला अख्खा सहा वाजून गेले.
आज चला.
आता झोपता. सकाळी सकाळी मॅगी घेतली. बस रे बस. हे मसाला, हे चीज घेतले. मॅगी चीज टाकता आता आणि खाता.
चालल्या. हे बघा, बिनकामी लोक. एक काम सांगलेला फक्त वाटण नाही आणायचा, तो पण नीट नाही आणला.
ते सगळी प्लॅनिंग तुमचीच आहे, आमचा काय त्यात काही विषय नाही, आमचा काही विषयच नाही भाई.
आमची प्लॅनिंग नाही. आता परत चालल्या हे बघा.
नसेल जमत तर करा कॅन्सल.
नसच जमत तर कॅन्सल करायचा डायरेक्ट.
चला भाई, असंच करा, चला तरी रेडी हो मी.
जमत नाही तर नुसतं कॅन्सल.
कपड्यांच्या काही पडलाच नाही.
मी पण लगेच घरी.
आता आपल्या इंस्टाग्रामवर एक कॉमेडी रील आलेली आहे, लवकर जाऊन बघा कशी वाटतं. चाललो आता घरी, तर चला जाऊया. आता निघालो आम्ही घरी जायला, घरी जाण्यासाठी. चला जाऊया. पोहोचलो कल्याणला. लवेश शेठ चालला घरी.
आता निखिल शेठची उतराची वारी.
अं, निखिल शेठला उतरू, मग आम्ही जाऊ. करणला कोनगावला सोडू, मग तिथून मी घरी जाईन.
चल बाय बाय लवेश बाय, पोचल्यावर फोन कर.
चल लवेश बाय, बाय बाय. करणला पण सोडला आता. आता आम्ही गावात पोहोचलो. जाम झोप आले, पूर्ण रात्रभर झोपलो नाही तर आता झोप आले. घरी जाऊन डायरेक्ट झोपन. गावात पोचलो, गोगोसांची इथं थर्मास ना ते बाटलं उतरवता आणि मग जाता घरी. चला.